नमस्कार मित्रांनो, मी नरेश जाधव, KOKANI NARESH या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, गावी आलो आहे कोकणामध्ये आणि आलो आहे आम्ही आंब्यांना. आंबे आमच्या जातो जातो आमच्या शेतावरती रानामध्ये आंबे काढण्यासाठी. ऊन भरपूर आहे गावी. बघा मित्रांनो, ऊन किती लागत आहे. हा पाणथवण्याचा होळ.
राणीकडे का जाऊ?
आंबे खायची मजा वेगळी जंगलात आल्यावर.
आणि का
आई बाबा,
हे घे तू.
कांदा वारा हवा का ना?
हळूहळू
हा पावसाचा
असं जंगलातून असं जावं लागतो. बघा काय जंगल झालेलं आहे. पहिली लोक इकडं सर्व <clears throat> असे गवत वगैरे काढायचे, गवत कवत गवत तोडाय तोडायचे वगैरे. आता कोण नाही इकडे, सगळे इकडे जास्त येणंच होत नाही आता. हे बघा सगळं,
काय पिशवी आहे ना माझ्या इकडे. हा इथलाच पिठात.
हे सर्व आंबे आहेत इकडे. इकडे राखलेले आहेत हे लोक, हे महाडचे आहेत, हे महाडचे आहेत इकडे हे राखण्याला. इकडे हे नवीन विहीर आहे, विहीर खोदलेले आहे.
हा व्हिडिओ काढ.
किती फूट पाणी आहे
तिला काय माहिती कंबर
हा? ही विहीर खोदलेल्या विहिरीला पाणी लागलं आहे. नवीन विहीर फुटले, पहिले आम्ही नव्हते.
रात्रंदिवस इथं असा.
तिथं इथं इथं आहे. मी एकटीच इथंच राहतो दिवसभर.
अरे पोरं आहेत
पोरी आहेत त्या.
तीन पोरं आहेत.
हे बघा जंगल सगळा असा.
ह्याला लागला चांगला.
हे ही आमची सर्व शेती आहे, ही आमची जागा सगळी आहे. याच्या इकडे तुमची तीन बंधूंची, आमच्या दोन बंधूंची तिकडे जागा आहे टोटल. काय आंबेच नाही इकडे. शेतावरती आलो तर म्हटलं इकडे वेताल देवाचे पण दर्शन घ्यावं. आमचा वेताल जो मंदिर जो बांधलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता, तो काम अधुरा होता, म्हणजे पूर्णत्वात झाला नव्हता काम तो. आणि आता तो काम पूर्णपणे होऊन त्याचं उद्घाटन पण झालेलं आहे. त्यानंतर मी आज आलो इकडे, तर तो बोलला मंदिर पण तुम्हाला दाखवू या व्हिडिओच्या माध्यमातून, तो मंदिर कसा आहे तो. बघा हा मंदिर आहे, हा फायनली हा मंदिर पूर्णपणे तयार झालेला आहे, त्याचं उद्घाटन पण झालेलं आहे. तर तुम्हाला तो आतून मंदिर दाखवतो. वेताल महाराज की जय. हा मंदिर पूर्णपणे एकदम रेडी झालेला आहे. घुमट टाईप आहे. अजूनच मंदिर छोटासा होता, त्याला तसेच ठेवलेले आहे. आणि <clears throat> विशेष म्हणजे हा मंदिर पूर्ण कौलारू बांधलेला आहे, त्यामुळे आतमध्ये एकदम थंड हवा आहे. हा समोरचा पूर्ण रायगड पट्टा, ही सावित्री नदी, याच्या पलीकडे रायगड पट्टा, इकडे सगळं ही या ह्या डोंगराच्या पलीकडे काहीतरी कोर कोरगाव आहे, इकडे खारगाव आहे, या साईडला खारगाव आहे. हा पूर्ण पुढे हरिहरेश्वर, मसला हरिहरेश्वर पूर्ण हा रोड गेला. आता <clears throat> फायनली रानातून आलो, गावाजवळच्या आमच्या बागेजवळ आलो. दम लागला, व्हिडिओ काय काढायला नाही भेटली. आणि आता इथे आम्ही छोटीशी बाग बनवलेली आहे. आंबे, काजू, <clears throat> पेरू, केळी, ती बाग तुम्हाला दाखवतो. आंबे पण लागलेत. हे एक छोटासा आंबा आहे, आंबे लागलेत, ते काढतो आता. इकडे एक आंबा आहे. इथे एक आंबा होता, तो पावसाळ्यामध्ये चक्रीवादळ जेव्हा आला होता दोन तीन वर्षा अगोदर, तेव्हा तो तुटला आंबा. इकडे काजू आहे, इकडे एक छोटा आंबा आहे. आणि हा आहे पेरूचं झाड, बाजूला सीताफळ. अशी छोटीशी बाग आहे इथे, नारळ
ते जाते काढते बघ वरचं.
आणि आई आंबे काढते. इकडे बघ,
हा कौला हात ठेवते कशाला
इकडे बघ, ए आई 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 आंबे काढते. आई कर शिकर, आई कर.
ते ठेवू ना कौला हात.
ही आमची छोटीशी बाग आहे.